पण एवढा मोठा गणपती फर्स्ट टाइम एवढा मोठा गणपती बघितला.
रामेश्वराच्या कथेवर आधारित ही मूर्ती आम्ही या ठिकाणी साकारलेली आहे.
मास्टर दीनानाथ वेलिंग यांच्या हस्तकौशल्याने
त्याच्या डोळ्यातून आपलं खूप काही अनुभवता येत.
ॲक्च्युली रामेश्वरम मी जाऊन आलोय, सेम तसंच बनवलं आहे इथे.
लालबागमधला हा पहिला सार्वजनिक गणेशोत्सव.
नमस्कार. कालपासून घरोघरी अनेक सार्वजनिक मंडळांमध्ये बाप्पाचं आगमन झालेलं आहे. आज गणेशोत्सवाचा दुसरा दिवस आहे. दुसरा दिवस असला तरीही 1.5 दिवसाचे गणपती आज विसर्जन होणार आहे. मात्र भक्तगण 1.5 दिवसाच्या विसर्जनानंतर किंवा 5 दिवसाच्या विसर्जनानंतर अनेक भक्तगण मुंबई परिसरात लालबागमध्ये अनेक गणपती बघायला येत असतात. सुंदर देखावे बघण्यासाठी ते उत्सुक असतात. तर आता मी मुंबईचा राजा म्हणून ओळखला जाणारा गणेश गल्लीच्या राजाला भेट द्यायला आली आहे. गणेश गल्लीच्या राजाचं विलोभनीय रूप पाहण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. इतकंच नाही तर दरवर्षी या गणपतीला वेगवेगळ्या थीमवर आधारित देखावे साकारले जातात. तर यंदाच्या वर्षी गणेश गल्लीच्या गणपतीच्या सजावटीसाठी रामेश्वरम मंदिराची प्रतिकृती साकारण्यात आली आहे. भव्य असा देखावा साकारण्यात आलेला आहे. भाविकांमध्ये आपल्या बाप्पाला भेटण्यासाठी ओढ दिसत आहे. तर याच निमित्ताने आता मी गणेश गल्लीच्या मंडळाच्या कार्यकर्त्यांशी आणि पदाधिकाऱ्यांशी थोडा वेळ गप्पा मारणार आहे. चला.
उत्सवाची खरी सुरुवात तरी गुरुपौर्णिमेपासूनच होते. गुरुपौर्णिमा जशी चालू तशी उत्सवाची सुरुवात, भक्तांचा उत्साह हा चालूच असतो. कमीत कमी यायला 45 डेज ते आपल्या 50 डेज लागतात. आणि या उत्सव पहिले खरं म्हणजे आम्ही भक्तांची जी सिक्युरिटी असते ती आम्ही खूप पाहिजे, कारण आपल्यासोबत CCTV footage तसेच मुंबई पोलीस यांचा देखील महत्त्वाचा यामध्ये रोल असतो.
मुंबईच्या राजाचे यंदाचं हे 98 वर्ष आहे आणि दरवर्षी वेगवेगळ्या अशा रिप्लिका आम्ही या ठिकाणी सादर करत असतो, प्रतिकृती सादर करत असतो. तर यंदाच्या वर्षी आम्ही रामेश्वर मंदिराची प्रतिकृती या ठिकाणी सादर केलेली आहे. भक्तांची रांग ही आमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यांना व्यवस्थित आणि सुलभतेने दर्शन कसं घेता येईल याच्यासाठी आम्ही कटाक्षाने प्रयत्न करत असतो. त्याच्यासाठी विविध रांगाच्या माध्यमातून आम्ही त्यांची व्यवस्था केलेली आहे. आमचे व्हॉलेंटियर्स जागोजागी त्यांच्यासाठी आम्ही तैनात केलेले आहेत.
Ganeshgalli मुंबईचा राजा या मंडळाची स्थापना 1928 साली लालबागमध्ये झाली. लालबागमधला हा पहिला सार्वजनिक गणेशोत्सव जो 1928 साली स्थापन झाला. तीर्थक्षेत्राचं देवस्थानाचं दर्शन घडावं या उद्देशाने 50व्या वर्षी मंडळाने एक मोठी कलाकृती इथे सादर केली, जो 22 फुटी गणराय मास्टर दीनानाथ वेलिंग यांच्या हस्तकौशल्याने 22 फुटी गणरायाची स्थापना झाली. आजपर्यंत जवळजवळ 23 देवस्थानं इथे या गणेश गल्लीच्या परिसरात आपण स्थापन केली. या लोकांना त्या तीर्थक्षेत्राचं दर्शन घडवण्याचा मंडळाचा मानस होता, तो संपन्न होत आला.
नेहमी येतो, गर्दी राहते, म्हणजे पासवाले असतात, बिना पासवाले.
मस्त वाटतंय. वेगवेगळे रूप आपल्याला म्हणजे आकार घेताना दिसतोय आपल्याला, तर खूप भारी वाटतं. वेगवेगळ्या रूपामध्ये आपल्याला दिसतोय, तर त्याच्या डोळ्यातले भाव, आपले भक्तिभाव आपण जे बघतोय त्याच्या डोळ्यातून आपल्याला खूप काही अनुभवता येत.
चांगला वाटतोय, खूप भारी आहे आणि हनुमानची थीम केली आहे, त्यामुळे अजूनच भारी वाटतं.
मी तर फर्स्ट टाइम आलोय बघायला, पण एवढा मोठा गणपती फर्स्ट टाइम एवढा मोठा गणपती बघितला. लालबागचा राजा पण बघून आला, त्याच्यापेक्षा मोठा आहे हा गणपती. काय सांगू, ब्युटिफुल एकदम.
आणि या देखाव्याबद्दल काय सांगाल?
हे ऍक्च्युली रामेश्वरम मी जाऊन आलोय, सेम तसंच बनवलंय इथे, same to same original Rameswaram जाऊन आलोय मी.